महाराजांनी सुरत लुटली हे म्हणणं चुकीचं आहे. महाराजांनी सुरतवर दोनदा स्वारी केली. लुटली हे आपण अलाउद्दीन खिलजी जे करतो त्याला लुटली म्हणतो, त्या ठिकाणी अब्दाली जे करतो त्याला आपण लुटली म्हणतो, तैमूरलंग जे करतो त्याला आपण लुटली म्हणतो. महाराजांनी तिथल्या सामान्य माणसाला हात तरी लावला. आणि फॉर्च्युनेटली शिव इतिहासकारांनी आता मीडियामध्ये येऊन हे सांगितलेलं आहे की महाराजांनी त्या ठिकाणी पहिल्यांदा पत्र दिलं होतं की तुमचा मुघलांचा खजाना त्या ठिकाणी सगळा आहे, तुम्ही 3 वर्ष युद्ध चालवलं, ते युद्ध चालवल्यामुळे स्वराज्याला एवढा खर्च आला, हा खर्च तुम्ही द्या नाहीतर मी स्वतःहून हा खर्च वसूल करील. नोटीस पाठवली, नोटीस पाठवून ते त्या ठिकाणी खजिना वसूल केला आणि वसूल केल्यानंतर पावती दिली आहे महाराजांनी की हो एवढे आम्ही वसूल केलेले आहेत म्हणून. याला लूट म्हणतात. आपल्या बापाला लुटारू म्हणणारे कोण लोक आहेत? महाराजांना कसं लुटारू तुम्हाला म्हणता येईल? कधीही महाराजांनी सुरत लुटली नाही, स्वराज्याच्या खजानाकरता केलेली ती स्वारी आहे. इतके वर्ष तुम्ही आम्हाला महाराजांनी लूट केली, हे तेच आहेत, तेच लोक आहेत हे ज्यांनी वर्षानुवर्ष सांगितलं 1857ची लढाई स्वातंत्र्याची लढाई नव्हती, हे शिपायांचं बंड होतं. कशाचं शिपायांचं बंड होतं? ती स्वातंत्र्याची लढाई होती आणि महाराजांची स्वराज्याकरता स्वारी होती. महाराजांना लुटारू म्हणणं चुकीचं आहे.
पवार बोलतात की तुम्ही, पवार असं बोलले की तुम्ही चुकीचा इतिहास सांगता. पवारांनी तुमच्यावर आरोप लावला ना आता एवढ्यात की तुम्ही चुकीचा इतिहास सांगता.
नाही, मग पवार साहेबांना मान्य आहे का महाराजांना लुटारू म्हणणं?
हा.
पवार साहेबांना महाराजांना लुटारू म्हणणं मान्य आहे का?
लूट हा शब्द.
लूट, लूटमार.
किंवा शिवाजी महाराजांना लुटेरा म्हणायचे, बंडखोर म्हणायचे.
हा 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 हा.
हम्म,
तर पहिल्यांदा याच्याबद्दल मोगल इतिहासकारांनी लिहिली. बखरी आपण जर आपल्या पाहिल्या किंवा खुद्द पत्रव्यवहार पाहिला त्या काळातल्या इथल्या लोकांनी, मराठ्यांनी मराठ्यांना लिहिल्या, त्याच्यात तुम्हाला लूट शब्द दिसतो का?
हम्म. नाहीये, कुठेच नाही.
डेफिनेटली नसणार. मोगलांनी किंवा त्या लोकांनी तो वापरला, नंतर इंग्रजांनी वापरला. प्रश्न असा आहे की सुरतेमधला पैसा आला कुठनं, मला हे सांगा.
पूर्ण भारतातूनच गोळा करून केलेलं तो
आणि तो कोणत्या मार्गाने आला? तो काय सरळ मार्गाने आला?
नाही.
म्हणजे ज्यांनी कुणी आणला ते लूट, तेच लुटारू होते ना मुळात.
नाही, बरोबर. तेच लुटारू होते. बरोबर. मोगली सत्ता ही त्यांचं मूळ तेच होतं म्हणजे.
हे तर सगळ्यांना मान्यच करावं लागेल. आता ज्याला मान्यच करायचं नाही तर त्यांना मी नमस्कार करेन.
बरोबर.
लुटालूट करून तुमचा माझा असणारा पैसा जर दुसऱ्यांनी घेतला तर तो मी परत मिळवण्यासाठी
जर मी बळाचा वापर केला तर ती लूट होईल.
हा
अकॅडमिकली फडणवीसांच्या विधानाकडे जेव्हा बघतो तर त्यांनी हा चांगला पायंडा पाडलेला आहे की त्या अर्थाने लूट हा शब्द बदलला जाईल.
की तुम्ही भाषा बदला. हो, म्हणजे आता बघा, इन्सिडेंटली त्याला फडणवीस जबाबदार झाले, वेगळा मुद्दा आहे.
कारण हो,
ते राजकारणी आहेत, वेगळा मुद्दा आहे.
बरोबर,
ते विरोधी पक्ष नेते होते, आता उपमुख्यमंत्री आहेत, पुढे खाली या I have nothing to do with all those thing.
उपमुख्यमंत्री आहेत. बरोबर,
मी एक इतिहासाचा अभ्यासक, महाराष्ट्राचा अभ्यासक म्हणून ही विधानं करतोय.
बरोबर,
हा त्याचा तात्कालिक कॉन्टेक्स्ट आहे. मग ते फडणवीसांनी म्हटलं असेल किंवा अन्य कोणी म्हटलं असेल, तो तात्कालिक कॉन्टेक्स्ट बाजूला ठेवा आणि करा विचार.
बरोबर,
म्हणजे तुम्हाला इतिहासाची मांडणी करताना जेव्हा परत तुम्ही भाषा वापराल तेव्हा शिवाजी महाराजांनी सुरतेवर स्वारी केली, फाईन केली, पण त्यांनी जे आणलं त्याला लूट नाही म्हणणार.